मराठ्यांना ज्या जातीचे लोक त्रास देतील त्या जातीचा नेता आम्ही पाडू, असं वक्तव्य मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. अंतरवाली सराटी येथे ते पुन्हा उपोषणाला बसले आहेत आणि यावेळी बीड लोकसभेच्या पार्श्वभूमीवर विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना त्यांनी असं वक्तव्य केलं आहे.
जातीचा नेता ज्या जात येडवणी करते, मराठ्यांना त्रास देते, मराठ्यावर अन्याय करते, गोरगरिबावरती, हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याचं. मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा, त्यांचा नेता सांगत नाही याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा. हां, मग जी जात माझ्या मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता जिथून पुढं पाडी जायचा निवडणुकीत. आता तिथं उमेदवार नाही द्यायचा, पण ते जातीचा नेताच पाडायचा. हां, म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं. नाही नाही, मी त्याच्यात नाही मोजिणारा माणूस, म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी. पण आता हार जीत असते ते मान्य करावं लागते. कधी तुम्हाला वाटतं मीच निवडून यावं असं कुठं असतं का? कधी मॅच निवडून यावं, कधी मॅच निवडून यावं, एखादा बार पाडावं बी जमत नाही का? म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना, आम्ही एकत्र आले की जातीवाद. ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्यावर, ह्या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर. आम्ही म्हणजे ते एक गठ्ठा मतदान करते त्यावेळेस जातीवाद नाही, आणि मराठ्याने एखाद बार एक गठ्ठा मतदान केलं की तुम्ही जातीवादी, मग तुम्ही आम्ही तुम्हाला हाणणार आणि हाणायला लागले, ही वृत्ती हो तुमची. मग मराठ्यांनी ठरवलेलंच, ज्या जातीचा माणूस गोरगरीब मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता पाडी जायचं इथून पुढं, म्हणजे आधार द्यायला कोणी राहत नाही. तसं आता विधानसभेला नेते पाडू, काय करावं मग आता त्याला? त्याला जे त्रास देईन जात त्या जातीचा नेता इथून पुढं लय ताकत्यानं पाडायचा, आता लय ताकत्यानं पाडायचा, आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे. हां, खपक्याच पाहिला दानक्यातच पाडला पाहिजे आता. हां, काही मराठी आमच्या मतदानाला बाहेर नाही निघत, कारण त्यांना वाटतं ह्यो बी मला पास नाही ह्यो बी नाही, दोन्हीला नाही करायचं, म्हणून तर इथून पुढं तसं नाही करायचं आता. हां, हे आपल्या लोकांच्या मागं लागतात ना, 100% बाहेर निघायचं आता. हां, कोणी नेता पास असू नाही तर नसू, ज्याला पाडायचं ना त्याला पाडायसाठी ताकदीनं बाहेर यायचं, बाहेर गावाला गेलेले नाही बी यायचं आता. हां, कोणी जत्राला जायचं नाही, खेत्राला जायचं नाही, पण ते नेता पाडी जायचं आता, हे काम करायचं आता. तेव्हा आपले लोक आपली जात मराठ्यांची सुखी राहील.
पण तुम्ही ज्या पद्धतीने आवाहन करताय.